हाय फ्रेंड्स, तर आपला सब्जा आपल्याला सोडून चालला आहे दुसऱ्या घरी, त्यामुळे त्याचं औक्षण करत होते. तर रोहिणा काकी औक्षण करत होत्या तेव्हा मला व्लॉग घेऊ का नको, घेऊ का नको असं वाटत होतं, कारण सगळे एकदम भावूक झाले होते आणि भाऊ मामा रडत होते, त्यात रोहिणा काकी आणि आजीनाथ भाऊजीसुद्धा रडत होते. तर गेल्या 5 वर्षापासून सब्जा आपल्यासोबत होता, तर त्यामुळे त्याला त्याचा लळा सगळ्यांना लागला होता, त्यामुळे सगळ्यांना रडायला येत होतं. भाऊजी तर खूप रडत होते, तर मामासुद्धा खूप रडत होते आणि दीदीने औक्षण केलं, असं सगळ्यांनी फोटो वगैरे काढले त्याच्यासोबत.
त्यांना तिथं दिसलाच पाहिजे.
नाही, एक तो इकण्याबद्दल नाही.
नाही नाही, दुसऱ्याकडे जाणार, शेतकऱ्याकडे जाणार.
सब्जा
शेतकऱ्याकडे जाणार, शेतकऱ्याकडे जाणार, तसं नाही.
तुझी सवय नाही.
मुरकी आणि सकाळी घेऊन
भाऊजी गप्पा बाबा.
सकाळी.
चल. मोर घाला, मोर घाला. काय मारत नाही, काय नाही, देऊ नका अजिबात.